सगळेजण प्रतिमाला सांगत असतात की जरा जोर लाव, जरा प्रयत्न कर बोलायचा, पण ती खूप प्रयत्न करते, पण तिचा आवाज काही फुटत नाही. तेव्हा सगळेजण ठरवतात की तिला तिचा वेळ द्यायला पाहिजे. जसं डॉक्टरनी सांगितलं होतं त्यांना त्यांचा वेळ द्या. त्यामुळे सगळेजणच म्हणतात की तू तुझा वेळ घे, शांत हो आणि मगच प्रयत्न करूया आपण. तेव्हा सगळेजण नंतर प्रसाद काय आहे, प्रसाद काय आहे म्हणून प्रतिमाला विचारतात. तर ती दाखवते वाटली डाळ केली आहे म्हणून. सगळेजणच खुश होतात आणि म्हणतात चला गणपती बाप्पाला आता निरोप देऊया. आरती करतात, पूजा करतात आणि अंगणातच गणपती बाप्पाचं विसर्जनही करतात. तेव्हा sayali सगळ्यांसाठीच प्रार्थना करते की सगळेजण खुश राहून देत, आनंदात राहून देत. इथे arjun पण बाप्पाजवळ प्रार्थना करतो की मधुभाऊंची केस लवकरात लवकर सुटून दे, काही ना काहीतरी धागेदोरे लागून देत, म्हणजे हे झाल्यानंतर मी sayaliंना सांगेन की माझं तिच्यावर किती प्रेम आणि कायमचंच तिला इथे ठेवून घेईन. रात्री sayali आपल्या रूमची आवराआवरी करत असते. तेवढ्यातच arjun तिला म्हणतो किती आवराआवरी करता, बसा ना जरा शांतपणे, आपण गप्पाच मारल्या नाही आहेत. तर ती म्हणते काय गप्पा मारायच्यात, आवरणं महत्त्वाचं नाही आहे का? तर तो म्हणतो बस झालं, तुमचा वेळ तुम्हाला मिळतो का? तुम्ही तुमच्यासाठी कधी वेळ काढता का? माझ्याशी तर तुम्ही कधी बोललातच नाही. तर ती एकदम चकित होऊन अर्जुनकडे बघते. तेव्हा arjun म्हणतो की आपण मित्र आहोत ना, मग आपण किती वेळा बोललो एकमेकांशी. तेव्हा ती म्हणते ठीक आहे चला आपण गप्पा मारूया. तेव्हा तो म्हण arjun sayaliला प्रश्न विचारतो की आज दिवसभरात तुम्ही काय काय केलं. तेव्हा arjun म्हणतो अरे थांबा, तुम्ही तर सतत कामच केलं असेल, हे केलं ते केलं असं केलं तसं केलं, त्यापेक्षा आपण लहानपणाच्या गोष्टी करूया. तुमचं लहानपण कसं होतं, मधुभावांबरोबर काकू काकांबरोबर मुलांबरोबर कसं घालवलं. तेव्हा ती गप्पा असते. तेव्हा arjun म्हणतो ठीक आहे मीच सांगतो माझ्या लहानपणी काय झालं, म्हणून तो त्याच्या लहानपणाची एक गोष्ट सांगतो. नंतर तिला सांगतो की आता तुम्ही बोला. तर ती म्हणते आमच्याकडे असं काहीच नव्हतं, त्यामुळे काही बोलण्यासारखंच नाही आहे, म्हणून ती गप्पा होते. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे मग आपण गेम खेळूया, ट्रूथ आणि डेअर. तेव्हा तो म्हणतो ट्रूथ तर तुम्ही काही बोलला नाहीत, मग आता डेअर करा. तर ती म्हणते काय? तर तो म्हणतो की जाऊन पूर्णाजीला आत्ताच्या आत्ता उठवा झोपेतून. तर ती म्हणते हे काय, कोणीतरी झोपलं आहे त्यांना उठवायचं कशाला, आणि ते सुद्धा पूर्णाजीला. तर तो म्हणतो तुम्ही हरलात. असं म्हणून त्या दोघांची हलकीशी नोकझोक चालू असते की तुम्ही हरलात, तुम्ही चिटिंग केलीत. तेव्हा sayali म्हणते आता झोपा, खूप उशीर झाला आहे, तुम्हाला लवकर उठायचं आहे ना, झोपा आता. ते त्याला असं म्हणून sayali खालती आवरायला निघून जाते. सकाळ झाल्यावर बघतो तर sayali आवरत असते आणि arjun अर्जुनला जाग येते. तेव्हा अर्जुनला ती येऊन सांगते की बघा तुम्ही काल मला डेअर दिलेले आहेत ना, ते मी कंप्लीट केलं, पूर्ण केलं. तर तो म्हणतो काय? तर म्हणतो मी सकाळी जाऊन पूर्ण आजींना उठवलं, झालं ना माझं कंप्लीट डेअर. तर तो म्हणतो हे चिटिंग आहे, तुम्हाला काल सांगितलेलं आहे, तुम्ही आज सकाळी ते केलं, हे चिटिंग करताय तुम्ही. तर ती म्हणते असं काही नाही. असंच त्यांचं चालू असतं. तेवढा तो म्हणतो की मला एक आयडिया आली आहे. तेव्हा sayali म्हणते काय? तो म्हणतो चैतन्य कुठे आहे? तर sayali म्हणते ते तर खालती आहे. तर arjun म्हणतो प्लीज त्याला वरती पाठवा ना, मी बोलवलं आहे म्हणून सांगा. आणि sayali खालती निघून जाते. इकडे नागराज घरी येताच सुमन म्हणते, तुम्हाला आनंदाची बातमी कळली का? प्रतिमा वहिनी बोलायला लागल्या. तेव्हा तो काहीच रिॲक्ट करत नाही. तेव्हा सुमनला संशय येतो. ती म्हणते की तुम्हाला काहीच वाटत नाही आहे का? मी वहिनी आल्यापासून बघते, तुम्ही एकदम बेचैन आहात, गप्पा गप्पा आहात, तुम्हाला आनंद नाही का झाला? तेवढ्यातच नागराज एकदम भानावर येतो. तो म्हणतो, नाही नाही, माझा आनंद व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. इथं चैतन्य अर्जुनच्या रूममध्ये येतो. तेव्हा arjun चैतन्याला म्हणतो की माझ्याकडे एक आयडिया, आपण गेम खेळूया, ट्रूथ आणि डेअर. तर तेव्हा चैतन्य एकदम म्हणतो, काय? तर arjun म्हणतो, तुला माहीत नाही आहे का गेम? तर तो म्हणतो, माहिती आहे, ती बॉटल घुम बॉटल फिरवायची आणि ज्याच्याकडे बॉटलचं तोंड येतं त्याच्यावर राज्य. तर तो म्हणतो हो. तर तो म्हणतो, पण हे कशाला खेळायचं आहे? तर arjun म्हणतो की आपल्याला कुलपाची चावी मिळाली आहे. तर चैतन्य आश्चर्याने विचारतो, कसली? तर तो म्हणतो, जर का तन्वीचा तळपाय बघायचा असेल तर हा गेम खेळावाच लागेल. तर त्यालाही कळतं की अर्जुनला काय म्हणायचं आणि तो म्हणतो व्हेरी गुड, फॅन्टॅस्टिक. आणि मग इथे खालती सगळेजणच ब्रेकफास्ट करत असतात. तेव्हा सगळेजणच खूप उदास असतात, कारण गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर त्यांना सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. तेव्हा sayali म्हणते, पण असं का वाटायचं? आपण हा विचार करूया की गणपती बाप्पा गेले नसते तर पुढच्या वर्षी कसे आले असते, त्यामुळे त्यांची ओढ लागली नसती, त्यांची वाट बघण्याची मजा आली नसती. तर सगळेजणच हो म्हणतात, त्यांना बरं वाटतं, ते म्हणतात बरोबर आहे तुझं. तेवढ्यातच अस्मिता म्हणते, पण पण वेळ जात नाही त्याचं काय करायचं? तेवढ्यातच arjun आणि चैतन्य खालती येतात आणि म्हणतात आमच्याकडे एक आयडिया आहे. तर सगळेजण आश्चर्याने त्यांच्याकडे बघतात.